आणि आता बातमी नागपुरातून. Nagpur शिक्षण विभागाचा घोटाळा जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीने उघडकीस आणला होता. जय महाराष्ट्रच्या बातमीनंतर कारवाईला वेगही आला. दलाल शाहिद शरीफ विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे, तर दोन पालक सध्या अटकेत आहेत. Nagpur पोलीस आयुक्तांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी हितेश मेश्राम यांनी, पाहुयात.
जो मेन दलाल आहे, शरीफ नावाचा जो दलाल आहे, त्याच्याबद्दल पण आता पोलिसांची कारवाई चालू आहे आणि दोन पालक आतापर्यंत अटक करण्यात आले आहेत. त्या संदर्भातच आपण Nagpur पोलीस आयुक्त सिंगल सरांसोबत आपण बातचीत करूया. सर, नक्की काय प्रकरण कसं चालू आहे, तपास कसं चालू आहे?
आमचे दोन पोलीस स्टेशन्समध्ये गुन्हे दाखल झालेले आहे, सदर आणि सीताबर्डीमध्ये. तर हे दोन्ही गुन्ह्यांमध्ये एक जो मुख्य आरोपी आहे त्याला अटक करण्यात आलेली आहे आणि त्या अनुषंगाने आता आमची पुढची कारवाई चालू आहे. याच्यात भरपूर पालक पण इन्वॉल्ड आहे. त्यांना माहिती असताना त्यांनी फेक डॉक्युमेंट्स दिलेले आहे आणि त्या आधारावर त्यांनी ॲडमिशन्स घेतलेले आहे. आणि ही जी आहे, मला वाटतं हे फार मोठं त्याच्या स्वरूप आहे, पूर्ण महाराष्ट्रामध्ये पण असा होऊ शकतो आहे, पण ते आता सध्याची एन्क्वायरीमध्ये, इन्व्हेस्टिगेशनमध्ये आमच्यासमोर आलेलं आहे. आता पुढची कारवाई याच्यात चालू आहे. अगदी बरोबर आहे. आता त्याची पुढची आमची कारवाई चालू आहे. काल घर झडतीमध्ये आम्हाला काही फेक डॉक्युमेंट भरपूर मोठी संख्यामध्ये मिळालेले आहे. तसेच त्याच्या घरी आपल्याला एक तलवार पण मिळालेली आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही ते ॲड पण केलेले ते सेक्शन्स त्याच्यात आमच्या केसमध्ये आणि त्या अनुषंगाने आता पुढची आमची कारवाई चालू आहे. आणि जे जे याच्यात लिप्त आहे ते सगळ्यांचे नाव कसे समोर येतील आणि कसे कसे त्यांनी काय काय केलेलं आहे हे सगळं आम्ही पाहतोय.
खूप खूप धन्यवाद सर. मी हितेश मेश्राम, जय महाराष्ट्र न्यूज, Nagpur.